नमस्कार, मी doctor Pankaj Bhat, E N T surgeon म्हणजेच कान नाक घसा तज्ज्ञ. आज आपण जाणून घेऊया sinusitis म्हणजेच सायनसचा त्रास म्हणजे नेमकं काय. नाकामध्ये सायनस असतात. सायनस म्हणजेच आपल्या चेहऱ्याच्या हाडामध्ये एअर पॉकेट्स किंवा पोकळ्या असतात. त्या पोकळ्या म्हणजेच एअर पॉकेट्स हे आपल्या सायनसमध्येच आपल्या नाकामध्ये जी हवा जात असते त्याला रेग्युलेशन, त्याचं टेम्परेचर कंट्रोल आणि त्याचं एक प्रकारे एअर कंडिशनिंगचं काम ते करत असतं. पण आपल्या नाकामध्ये जे हाड असते ते जर वाकडं असेल किंवा आपल्याला ॲलर्जीचा त्रास होत असेल, पुन्हा पुन्हा सर्दी होत असेल तर हे सायनस ब्लॉक होतात. हे सायनस ब्लॉक झाल्यानंतर आतमध्ये पाणी, पू किंवा पॉलिप्स म्हणजेच काही प्रकारच्या गाठी तयार होतात. या सगळ्या आजारांपैकी काहीही असेल तर आपण त्याला सायनसचा त्रास असं म्हणतो. या त्रासाचे लक्षणं काय असतात? चेहऱ्यामध्ये आपल्याला जडपणा वाटणे, डोकेदुखी, पुन्हा पुन्हा सर्दी, शिंका, नाकातून स्त्राव येणे, नाकातून पाणी येणे, हे जर पुन्हा पुन्हा होत असेल तर आपल्याला सायनसचा आजार असू शकतो. याकडे दुर्लक्ष न करता लवकरात लवकर डॉक्टरांना दाखवा, कारण वेळेत उपचार केल्यास ऑपरेशन टाळता येऊ शकतो. फक्त मेडिसिन्सवर हा आजार बरा करता येऊ शकतो. पण जर आपल्याला जास्त त्रास असेल तर ऑपरेशन सुद्धा गरजेचं. Thank you.